हॉटेल मीना रेसिडेन्सी नागपूर रोड भंडारा येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आढावा बैठक पार पडली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचा विदर्भ दौरा दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज बुधवारपासून सुरू झाला असून हा दौरा सायंकाळी साडेपाच वाजता दरम्यान भंडारा येथे पोहोचला. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे भंडारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता भंडारा शहरातील हॉटेल मीना रेसिडेन्सी नागपूर रोड येथे मनसेची आढावा बैठक पार पडली. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधून येणाऱ्या नि विधानसभा निवडणुकीसाठी सर्वांनी पक्षबांधणी सुरू करण्याचे निर्देश देत जोपर्यंत पक्षबांधणी मजबूत होणार नाही तोपर्यंत कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण होणार नाही अशी भूमिका राज ठाकरे यांनी मांडली. कार्यकर्त्यांना सर्वसामान्य जनतेपर्यंत जाण्याचे निर्देश ठाकरे यांनी दिले. तर राज ठाकरे भंडारा जिल्हा दौऱ्यावर आले असून मनसैनिकांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले.